Twenty four India Live News.
नमस्कार, आपलं सर्वांच्या ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर आणि शेवटपर्यंत बघा.
सौ मंगला शशांक खेकरे, प्रभाग क्रमांक चौतीस क मधनं उमेदवारी मिळाली आहे भारतीय जनता पक्षाकडनं आणि दुसरे उमेदवार मनीषाताई नगरधनकर त्यांना चौतीस मनीषाताई नगरधनकर, नागेशजी मानकर आणि बाबारावजी तायडे असं आमचं भारतीय जनता पक्षाचं चार जणांचं पॅनल आहे. आणि या प्रभागाचं आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे की म्हणजे या प्रभागामध्ये प्रत्येक वेळेस पाच वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचेच नगरसेवक असतात.
घोषणापत्र काय आहे? तुम्ही निवडून आल्यानंतर कोणते विकास कामं करणार आहे?
आमचा विजन एकच, या भागामध्ये उर्वरित जे काही विकास कामे आहे ते करण्याचा आमचा प्रयत्न प्रयत्न राहील आणि नक्कीच आम्ही ते पूर्णपणे करण्याचा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमच्या नेत्यांकडनं निधी आणून या भागातला विकास करण्याचा प्रयत्न करू. दुसरं एक की या भागामध्ये ई लायब्ररी, चार पाच ई लायब्ररीचं बांधकाम कसं करता येईल आणि त्या एअर कंडिशन कशा राहतील, तिथे कम्प्युटरची सोय हो व्हावी असं आमचं ई लायब्ररी बांधण्याचं काम पुढल्या या कार्यकाळामध्ये राहील. दुसरं एक विजन असं की आमच्या या भागामध्ये मुलांसाठी स्पोर्ट गेम तयार कसे करता येईल, म्हणजे ग्राउंड्स कसे तयार करता येईल, त्यानंतर इंडोर गेम्स कसे तयार करता येईल आणि महिलांसाठी अनेक योजना आणून त्यांच्यासाठी त्या योजना कशा राबवता येईल याचा प्रयत्न आमच्या या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आहे. आणि या भागामध्ये अनेक विकास कामे उर्वरित आहे, ते पूर्ण कामं आम्ही करण्याचा नक्की चारही जण प्रयत्न करू आणि प्रयत्नशील राहू.
आपले सामाजिक जीवनातील अनुभव कसे कशा प्रकारचे आहेत?
राजकारणा दोन हजार सतरामध्ये जेव्हा मी राजकारणाच्या पायरीवर पाय ठेवला, उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर म्हणजे समाजामध्ये काम करायला सुरुवात केली, तर समाजामध्ये काम करते वेळेस अनेक अडचणी येतात आणि अनुभवसुद्धा येतात. तेव्हा मी एक घरगुती स्वयंपाक करून मुलं सांभाळणारी एक महिला होती, परंतु समाजाने मला घडवलं, समाजाने शिकवलं, त्याबद्दल मी समाजाचेच धन्यवाद, माझ्या प्रभाग क्रमांक चौतीस मधल्या सर्व जनतेचे धन्यवाद व्यक्त करते ते याकरिता, कारण त्यांनी आज मंगला खेकरेंनी काम केलं म्हणून मंगला खेकरेला ओळखल्या जाते. आज माझं नाव जर काही असेल, म्हणजे माझं नाव जर प्र प्रसिद्ध असेल तर आज माझ्या कामामुळे माझं नाव प्रसिद्ध आहे. माणसाचं काम मोठं अस असावं, नाव मोठं कधीच नाही राहत. जेव्हा काम मोठं होते तेव्हा नाव मोठं होते. या भूमिकेने मी माझं नेहमी प्रत्येक क्षणात जनतेसाठी काम करत असते आणि पुढेही मी माझं आयुष्य समाजाकरता आणि जनतेकरता समर्पित ठेवेन, एवढंच सांग.
आज तुमच्या जाहीर सभेमध्ये माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी तुमचं नाव मतलब प्रत्येक वेळी प्रत्येक शब्दात त्यांनी घेतलं, उच्चारलं. त्याच्यामुळे असं वाटते की इथं तुमचं काम काहीतरी लौकिक आहे म्हणून त्यांना कौतुक करावं असं वाटलं.
आज भारतीय जनता पक्षाचं काम सलग दहा वर्षापासनं, पाच वर्ष नगरसेविकेचा काळ काढ काढला आणि त्यानंतर जेव्हा प्रशासकाचे चार वर्ष होते तेव्हा सुद्धा जनतेमध्ये राहून आमच्या नेत्यांकडनं निधी आणून आमच्या या भागामध्ये कसं काम करता येईल याचा प्रयत्न केला. परंतु आमच्या नेत्यांना मी प्रत्येक योजना इतक्या प्रामाणिकपणे जनतेपर्यंत पोहोचवल्या. त्या वयोश्री योजना असेल, ती लाडली बहीण योजना असेल, त्यानंतर कामगार योजना असेल, आधार कार्ड असेल आणि त्यानंतर आपले आरोग्य शिबिर असतील, या सगळ्या योजना प्रयत्नशील प्रामाणिकपणे जनतेच्या सेवेसाठी मी राबवल्या. त्या कारणामुळे मला नितीनजी गडकरी साहेब यांनी सुद्धा काल माझं नाव भाषणामध्ये घेतलं. आपल्या कामामुळे आपली आपल्या नावाची प्रगती होते हे तेवढंच सत्य आहे, म्हणून बावनकुळे साहेबांनी माझं नाव घेतलं. कारण आमचं भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की ते जरी का आमच्या भागामध्ये राहत नसेल आमचे नेते, पण त्यांचं लक्ष तिथं ब तिथे बसून प्रत्येक कार्यकर्त्यावर असते की कुठे काय सुरू आहे भारतीय जनता पक्षाचं काम. म्हणून बावनकुळे साहेबांनी माझं नाव घेतलं आणि कौतुक केलं.
इतक्या धावपळीच्या प्रकरणामध्ये, कारण पक्षामध्ये खूप लोकांना तिकीट नाही मिळाली म्हणून कितीतरी मतलब नाराजी आहे लोकांना. इतक्या धावपळीमध्ये तुम्हाला तिकीट मिळणं म्हणजे एक मोठी गोष्ट आहे. त्याकरता तुम्ही काय बोलाल पार्टीसाठी?
त्याकरता एकच बोलेल की सतरापासनं जे पाच वर्ष होते नगरसेविकेचे, मी प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाचा एक स्वतः कार्यकर्ता म्हणून आणि नगरसेविका म्हणून या प्रभागामध्ये सतत जनतेमध्ये राहिली. आणि त्यानंतर प्रशासकाचे जे चार वर्ष होते, कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा लोकांना अन्न पुरवठा कसा करता येईल, किट वाटप कसं करता येईल, आरोग्य शिबिर कसं घेता येईल, या सर्व गोष्टी मी प्रामाणिकपणे केल्या. त्या कारणामुळे भारतीय जनता पक्षाचं अगदी मायक्रो लक्ष असते आणि त्या कारणामुळे मला आज माझ्या कामाच्या बेसवर भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली. मी धन्यवाद देते मी आमदार साहेबांचे, म्हणजे आमचे दक्षिण नागपूरचे आमदार मोहन भाऊ यांचे, आमचे गडकरी साहेब, आमचे फडणवीस साहेब आणि त्यानंतर आमचे बावनकुळे साहेब, या चारही आमच्या नागपूरच्या नेत्यांचे मी खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करते याकरिता की आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षासाठी आणि जनतेसाठी जो राबराब राबतो त्या व्यक्तीला तिकीट दिली.
आपल्या प्रभागामध्ये आता तुम्हाला असं काय वाटते?
की काय अडचणी असल्या पाहिजे त्यांना तुम्ही पूर्ण करणार आहे?
मी बघा, माझा भाग हा अतिशय बिकट परिस्थितीत दोन हजार सतरामध्ये होता आणि दोन हजार सतरामध्ये जेव्हा या भागामध्ये काम सुरू केलं तर आज मी तुम्हाला सांगते पंच्याहत्तर ऐंशी टक्के या भागामध्ये काम झालेलं आहे. आपण सुद्धा बघू शकता, कारण मला स्वतःला इथे एकतीस वर्ष झाले राहायला आणि टँकर्स खूप चालायचे. आज टँकर मुक्त सुद्धा माझा हा प्रभाग झालेला आहे. आज मला आनंद एका गोष्टीचा आहे, मनाला समाधान जेव्हा होते की आपण समाजासाठी काहीतरी चांगलं केलं, काहीतरी छान केलं, या गोष्टीचा मला खूप समाधान आहे. एक गोष्ट मात्र नक्कीच सांगण्यासारखी वाटते की आज राजकारणाच्या पायरीवर पाय ठेवून जेव्हा समाजकारण केलं तेव्हा मी या प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये लोक कमावले आणि लोक कमावून जे प्रेम मला मिळालं या गोष्टीसाठी मी स्वतःला भाग्यवान ठरवते.
एक पंधरा तारखेसाठी वोट अपील जनतेला.
मी पंधरा तारखेला एकच वोट अपील करते. मी सौ स्वतः मंगला शशांक खेकरे आणि माझं भारतीय जनता पक्षाचं चारही लोकांचं आमचं पॅनल आपण या प्रभाग क्रमांक चौतीसच्या सर्व नागरिकांना एकच विनंती की आपण कमळाची बटन दाबून आमच्या या प्रभाग क्रमांक चौतीसच्या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करा. कारण कमळ हे लक्ष्मीचं हे असते बसण्याचं, कमळ म्हणजे नेहमी लक्ष्मी देण्याचं काम करते आणि मला असं वाटते की प्रभाग क्रमांक चौतीसला कमळ हे नेहमी विकास, काम आणि प्रत्येक गोष्टी देण्याचं काम करेल. कमळाची बटन दाबून चारही लोकांना आपण विजयी कराल अशी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपला परिचय सांगा.
माझा परिचय मनीषा लीलाधर नगरधनकर. मी मानेवाडा जबलपुर लेआउटमध्ये राहते. प्रभाग चौतीस ब मधून एस टी कॅन्डिडेट म्हणून उमेदवार दिलेले आहे. मला भारतीय जनता पक्षामध्ये
एक अरे बाबा, ते बाय घेऊन गेले का मॅडम? गेला का त्या बघायला?
माझं नाव मनीषा लीलाधर नगरधनकर. मी मानेवाडा जबलपुरे लेआउटमध्ये राहते. प्रभाग चौतीस ब एस टी कॅन्डिडेट म्हणून मला उमेदवार दिलेली आहे उमेदवार दिलेली आहे.
इकडे कॅमेराकडे, कॅमेराकडे बघा.
मी भारतीय जनता पक्षामध्ये सहा सात वर्ष झाले मी तिथं कार्यकर्ता म्हणून आहे. विधानसभामध्ये विधानसभाचं होतं तेव्हा मला बूथ प्रमुख मिळालेलं होतं. आणि एवढंच बोलते, अजून जसं आम्हा चौघांनाही कमळाची बटन दाबून बहुमताने विजयी करा हीच विनंती आणि प्रार्थना करते. बस. जय हिंद, जय भारत.
हा.
माझं नाव नागेश महादेवराव मानकर. प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये मला भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळालेली आहे. काय क्वेश्चन आहे? उमेदवारी अर्ज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्यांच्याकडून कुणाची कित
नाही, एक मिनिट, एक मिनिट. समस्या काय आहे आणि तुम्ही त्या
आम्हाला आमच्यावर विश्वास करून दोन हजार सतरामध्ये मला आणि मंगलाताई खेकरे, माधुरी ठाकरे आणि राजेंद्र सोनकुसरे आम्हाला दोन हजार सतरामध्ये पक्षांनी आमच्यावर विश्वास केला आणि आम्हाला उमेदवारी दिली. आम्ही चारही उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि त्याच्यानंतर जे जे महत्त्वाचे कामं होते आमच्या भागातले, आम्ही निवडून आल्यावर निवडणुका दुसऱ्या महिन्यामध्ये झाल्या आणि तिसऱ्या महिन्यापासून आमच्या भागामध्ये नळाला पाणी मिळत नव्हतं. तर आम्ही एका एका दिवशी कमीत कमी साठ साठ सत्तर सत्तर tanker वाटप केले.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा.
हा ही खूप मोठी समस्या होती. तर.
धन्यवाद.
Twenty four India Live News.